दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाशिवरात्री निमित्त मंगळवेढ्यातील वारी परिवार, सायकल क्लब आणि राजमाता परिवाराच्या वतीनं पर्यावरणाच्या रक्षणार्थ मंगळवेढा माचणूर जनजागृती सायकल रॅली काढण्यात आली. पाणी हे अमूल्य जीवन आहे, पण आजच्या काळात देखील पाणी कोणीही वाचवत नाही. सर्व सजीव सृष्टीला पाण्याची फार आवश्यकता आहे. पाणी वाचवणं ही काळाची गरज आहे. लोक पाणी भरून गरज नसताना देखील नळ चालूच ठेवतात. बऱ्याच ठिकाणी पाणी सुरू करून कपडे धुतले जातात, भांडी स्वच्छ केली जातात, आंघोळीसाठी शॉवरचा वापर करतात. त्यामुळं अधिक पाणी वाया जातं. पाणी हा आपल्या जगण्याचा आधार आहे. याला वाचवण्यासाठी आपल्याला काही प्रयत्न करावे लागणार, म्हणून या सायकल रॅलीतून पाणी बचावाचा नारा देण्यात आला. उन्हात पक्ष्यांच्या संवर्धनासाठी पक्षीप्रेमी आणि नागरिकांनी घराच्या अंगणात, झाडावरती, गच्चीवरती किंवा जिथे शक्य असेल तिथं पक्ष्यांना पाणी आणि चारा ठेवून पक्षी संवर्धनासाठी हातभार लावावा, असं आवाहन देखील माचनूरच्या यात्रेमध्ये आलेल्या लोकांना करण्यात आलं.
सायकल चालवा, पक्षी वाचवा, पक्षी वाचवा. जल है तो कल है, जल है तो कल है, जल है तो कल है. मुली वाचवा, देश वाचवा. सायकल चालवा, हर हर.
सायकल चालवा, इंधनाची बचत करा, यात्रेत स्वच्छता ठेवा आणि पर्यावरण रक्षण करा, असा प्रबोधनाचा जागर घालण्यात आला. खरोखर वारी परिवार आणि राजमाता परिवारानं हाती घेतलेल्या पाणी आणि पक्षी बचाव उपक्रमाचं विशेष कौतुक होत आहे. या जनजागृती रॅलीमध्ये डॉक्टर अशोक सुरवसे, राजेंद्र नलवडे, रामचंद्र दत्तू, नवनाथ दिवसे, महादेव दत्तू, मदन पाटील, सुनील भगरे, प्रदीप माळी, स्वप्नील वनगे, चेतन पाटील, गजानन घारगे, संतोष घाडगे, संजय नागणे, मेजर तानाजी हेंबाडे, दत्तात्रय आसबे, प्रकाश मुळीक, विष्णू भोसले, अरुण गुंगे, गणेश मोरे, भारत नागणे, प्राध्यापक विनायक कलुबर्मे, सतीश दत्तू आदी सायकलस्वार उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.